नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत अ, इथे वरवंट अ, या भागामध्ये आलेलो आहे.
हो.
हे गाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये येते. इथे ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवर अ, आपण एक अ, डॉलरचा प्लॉट दिलेला होता आणि त्याचे कशा पद्धतीचे रिझल्ट आहे हे आपण अ, बघूया. शेतकऱ्यांचा परिचय आपण करून घेऊयात की शेतकऱ्यांचं मनोगत काय आहे. तर नमस्कार सर, अ, आपलं नाव परिचय सांगा आणि हे गाव कोणत्या भागात येते ते सांगा.
नमस्कार नमस्कार मॅडम. आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतो मॅडम.
अच्छा.
अ, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा, राहणार वरवंड इथले आहो आम्ही. आमचं गाव म्हणजे बुलढाण्यापासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. आमचं शेत म्हणजे साडेसात एकर तिघा भावांचं. तर त्या शेतामध्ये आम्ही दोघा भावांनी अडीच अडीच एकरमध्ये ग्रीन लाईफ कंपनीचं कोल्हापूरला औषधी पण तेच केमिकल वापरलेलं म्हणजे हर्बल आणि तीन सॉईल प्लस वन वापरून, हा सेंद्रिय वापरून ग्रीन लाईफचं आणि तीन फवारण्या केल्या मॅडम आम्ही.
त्या हां, सॉईल प्लस वापरून तुम्ही सेंद्रिय वापरलं. ग्रीन लाईफचं सॉईल प्लस वापरलं. अच्छा.
तर त्यांचा रिझल्ट तुम्ही बघून घ्या. आता आमच्या मोठ्या भावांनी जो केलेला आहे पलीकडचा ते केमिकलचं आहे, ते संबंध एकच शेत आहे आमचं, आमच्या भावाचं आणि आमचं बघून घ्या.
हां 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 हां.
हे अक्षरशः पीक पाणी पा पहा तुम्ही कसे.
तर सर, आपण ज्याप्रमाणे सांगितलं तर त्या पद्धतीनं जसं तुम्ही तुमच्या शेतात ग्रीन लाईफ ट्रीटमेंट वापरलाय, तर तुम्ही इतरही आम्हाला जे बघत आहेत शेतकरी त्यांना काय सल्ला द्याल ग्रीन लाईफ विषयी?
बरं ठीक, बरं बरं. मी मॅडम इतर शेतकऱ्यांना पण असा सल्ला देईल, कारण आता ग्रीन लाईफ आम्ही हे सेंद्रिय वापरलेलं आहे, त्यांना पण आग्रहाची विनंती करतो की त्यांनी हा याचा उपयोग करावा, सेंद्रिय खताचा वापर करावा आणि उत्पन्नात दर वाढवावा जर फायदा घेण्याचा असेल तर.
हां हां. सेंद्रिय. हां,
मी स्वतः अनुभवलेलं आहे म्हणून त्या दृष्टीने मी सांगून दिलं आहे.
बरोबर आहे. तर आपण बघितलं की कसा फरक शेतकऱ्यांनी सांगितला आणि सेंद्रिय खते वापरा हे शेतकऱ्यांनी आपल्याला एक्सप्लेन केलं आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट हे आपल्यासाठी वरदान आहे. शेतकऱ्यांना या याची हमी आहे की सेंद्रियवरही आपण केमिकलच्या तुलनेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. मी एकच विनंती करेल की सेंद्रिय वापरा, जीवन वाचवा, आरोग्य वाचवा.
सुधीरले वावरात पाठवा एकदा हरभऱ्याचं. हा, आम्ही इथे खंडोबा रे, ये म्हणा लवकर.
आपल्या शेतात आहे.